आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क 8600073433. राहाता तालुक्यातील कुऱ्हाळे येथे दिनांक 24/6/2024 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास गणपत संभाजी कोळगे वय 80 यांना त्यांचा मुलगा अनिल गणपत कोळगे वय 53 शेतजमीन त्याच्या नावावर करून देत नसल्याच्या कारणावरून राहत असलेल्या घराच्या शेजारी पत्र्याच्या शेडमध्ये लाकडी काठीने व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून त्यांचा खून करण्यात आला. म्हणून राहाता पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 300/2024, भारतीय दंडविधान कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक काकड हे करत होते. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी गणपत कोळगे हा गुन्हा करून फरार झालेला होता. मात्र 28 जून रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास अस्तगाव फाटा येथे गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली असता पोलीस नाईक विनोद गंभीरे यांनी सदरची माहिती पोलीस निरीक्षक सोपान काकड यांना देताच पोलीस नाईक गंभीरे व पोलीस कॉन्स्टेबल शिंदे यांना सदर ठिकाणी रवाना करत पोलीस अंमलदार यांनी येथे जाऊन सापळा लावून आरोपी पायी चालत असल्यानं त्यास हटकताच तो पळू लागल्यानं त्याला पोलीस पथकानं ताब्यात घेतलं व पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडून नमूद गुन्ह्याच्या अनुषंगानं सखोल तपास करता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याला अटक करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Sopan Kakad, police sub inspector Kamalakar Chaudhari, police constable Vishal Pandore, police head constable Shrikant Narode, police Naik Vinod Gambhire, police constable Sambhaji Shinde यांनी केले.
दिनांक 24 जून 2024 रोजी राहाता पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कोराळे गावात एक खुनाची घटना घडली होती. याच्यामध्ये ज्या घराला लागूनच जो गोठा होता तिथे आपल्याला तो खुनाचा प्रकार झालेला होता. याच्यामध्ये मयत व्यक्ती गणपत संभाजी कोळगे, वय ज्यांचं 80 वर्ष होतं, यांना त्यांच्याच मुलाने अनिल गणपत कोळगे याचं वय 53 वर्ष आहे, याने घरातील काठ्यांच्या साहाय्याने अतोनात मारहाण केली होती आणि दारूच्या नशेत त्यांनी मारहाण केली होती आणि त्याच्यानंतर तो फरार झाला होता. तर आपण त्याचा शोध घेत होतो. तर राहाता पोलीस स्टेशनला आपल्याला गोपनीय माहिती मिळाली. जे आपले पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक गंभीरे आहेत त्यांना ही गोपनीय माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा अस्तगाव शिवारात फिरताना दिसून येत आहे. गेले 4 दिवस आपण या आरोपीचा शोध घेत होतो, परंतु तो आपल्याला हुलकावणी देत होता आणि त्याच्याकडे काही बाकीच्या घरातून काही घेऊन पळालेलं नसलं किंवा कोणते वाहन त्याच्याकडे नव्हते, त्याच्यामुळे त्याला शोधणे आणि त्याचा तपास लावणे आपल्याला थोडेसे कठीण जात होते. पण या गोपनीय माहितीच्या आधारे आपण जेव्हा तिथे गेलो असता तो व्यक्ती आपल्याला चालताना आढळून आला, तर आपण त्याला हटकताच तो पळू लागला. याच्यानंतर आपले जे पोलीस पथकाने त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर त्याने राहाता पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 300/2024 याच्यामध्ये मीच स्वतःच्या वडिलांना शेतजमिनीच्या वादातून, शेतजमीन माझ्या नावावर करून देण्याच्या वादातून मारले आहे अशी कबुली दिलेली आहे. या कारवाई दरम्यान राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सोपान काकड यांनी व त्यांच्या पोलीस स्टेशनचे अंमलदार आणि अधिकारी यांनी अतिशय उत्कृष्टरित्या कामगिरी केलेली आहे. या कारवाई दरम्यान आम्हाला आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर व अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे सर यांचे मार्गदर्शन लाभलेलं आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.